आणि पहिलं प्रकरण जे आहे त्या पहिल्या प्रकरणामध्ये आपण राज्यशास्त्राचे स्वरूप बघितले होते. त्यामध्ये अर्थ, व्याख्या, व्याप्ती आणि महत्त्व मागच्या युनिटमध्ये आपण याची सविस्तर चर्चा केलेली आहे. पुढच्या प्रकरणामध्ये प्रकरण क्रमांक 2 मध्ये आपण समाज, राज्य व राष्ट्र या तीन संकल्पना समजून घेणार आहोत. तर पहिली संकल्पना आहे समाज. समाजाचा अर्थ बघणार आहे, व्याख्या बघणार आहे आणि प्रकार आपण या ठिकाणी या गोष्टींची चर्चा करणार आहे. जेव्हा आपण म्हणतो की मानवीय विद्या शाखा, तर मानवीय विद्या हा दोन शब्दापासून बनलेला एक शब्द आहे. पहिला आहे मानवीय. मानवीय म्हणजे मानव किंवा व्यक्ती. आता जेव्हा आपण मानवीय विद्या शाखा म्हणतो तेव्हा माणूस हा समाजशील प्राणी आहे. तो समाजाच्या विपरीत एकटा राहू शकत नाही. समाजामध्ये तो एकटा राहू शकत नाही. त्याच्या जर काही गरजा असतील तर त्या गरजा पूर्ण करण्यासाठी तरी त्याला समाजामध्ये राहावं लागतं. समाजामध्ये त्या व्यक्तींमध्ये आपापसातले नातेसंबंध असतात आणि त्यांचा एक समुदाय असतो, एकत्र राहणारा व्यक्तींचा हा गट असतो. आता माणूस जेव्हा समाजामध्ये राहतो तेव्हा त्या समाजाची काही समान संस्कृती असते, समान भाषा असते, समान वेशभूषा असते, समान बोलचाल असते. आणि ह्या संस्कृतीमधले हा जो व्यक्तींचा गट आहे हा नियमांनी, मूल्यांनी आणि संस्थांच्या प्रणालीने बांधलेला असतो. आता संस्थांच्या प्रणालीने म्हणजे काय, तर एक प्रकारची संस्था आहे, तिचं नाव आहे कुटुंब. आता या कुटुंबाचे काही नियम असतात. प्रत्येक कुटुंबामध्ये जर तुमच्या कुटुंबाचं जरी तुम्ही उदाहरण घेतलं तर तुमच्या कुटुंबामध्ये सुद्धा काही नियम आहेत, काही मूल्य आहेत, काही तत्व आहेत आणि काही श्रद्धा आहेत. तर ह्या नियमांनी आणि मूल्यांनी बांधलेले जी आपल्याला संस्कृती प्रदान होते त्या संस्कृती च्या समुदायाला आपण काय म्हणू शकतो, समाज म्हणू शकतो. ठीक आहे. आता समाज हा मराठी शब्द आहे, इंग्रजी शब्द आहे सोसायटी. इंग्रजी वर्ड आहे सोसायटी. आणि सोसायटी हा शब्द सोसायटीज ह्या लॅटिन शब्दापासून बनलेला आपल्याला दिसतो, ज्याचा अर्थ मराठीमध्ये सहवास किंवा संगती असा होतो. आता समाजाचे काही नियम आहेत आणि त्या नियमांच्या संचामध्ये त्या व्यक्तीला राहावं लागतं. आता नियमांचा संच मी सांगितलं संस्थांच्या प्रणालीने बनवलेला असतो. समाजामध्ये वेगवेगळ्या संस्था असतात, ज्याच्यामध्ये कुटुंब, मी एक उदाहरण दिलं, कुटुंब फॅमिली एक संस्था आहे, त्या संस्थांचे काही नियम आहेत आणि हे जे नियम आहेत ते मानवी वर्तनाचे नियमन करण्यासाठी काम करतात. त्याचप्रकारे सामाजिक सुव्यवस्था राखण्याचं काम सुद्धा ह्या नियमांचं असतं.
आता ह्या दोन्ही गोष्टी समाज सुरळीत किंवा एक संघ ठेवण्यासाठी काम करतात. याचं उदाहरण दिल्यास मी कुटुंबामध्ये काही नियम असतात. कुटुंबामध्ये नियम जसे की वरिष्ठ लोकांची किंवा ज्येष्ठ जे लोक आहेत त्यांचा आदर बाळगावा, प्रामाणिक वागावं, खोटं बोलू नये. ठीक आहे. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, प्रामाणिकपणा, खोटं बोलू नये, त्यानंतर नियमित शिस्तीने पालन करावं प्रत्येक गोष्टीचं, ह्या कुटुंबातले काही नियम असतात. तर हीच नियम, हीच संस्थांची प्रणाली आपल्यावर नियम लादण्याचा किंवा टाकण्याचा प्रयत्न करतात आणि ह्यामुळं समाज सुरळीत आणि एकसंघ राहण्यास मदत होते. त्याच प्रकारे सोसायटीचे म्हणजे फॅमिलीचे काही मूल्य असतात, तत्व असतात आणि श्रद्धा असतात. आता ही जी ह्या जो समाज आहे, हा समाज उपसमूहामध्ये जो विभागला गेलेला आपल्याला दिसतो. तर वांशिकतेमुळे, धर्मामुळे, भाषेमुळे आणि सामाजिक स्थितीमुळे उपसमूह पडलेले आपल्याला दिसतात. याच्यामध्ये भारतीय समाजाचं जर आपण उदाहरण दिलं तर भारतीय समाजामध्ये जसे वांशिकतेने, धर्माने, भाषेने आणि सामाजिक स्थितीने समूह पडलेले आपल्याला या ठिकाणी दिसतात. त्यानंतर दुसरा जो टॉपिक आहे तो आहे समाज. अर्थ आपण बघितलेला आहे. अर्थामध्ये या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहेत. या परीक्षेच्या दृष्टिकोनातून जर आपल्याला विचारलं समाजाचा अर्थ स्पष्ट करा तर आपल्याला समाजाच्या अर्थामध्ये या सगळ्या गोष्टी लिहिता यायला हव्यात. परीक्षेच्या दृष्टिकोनातून दुसरा जो टॉपिक आहे तो आहे समाजाच्या व्याख्या. पुन्हा 5 व्याख्या आपल्याला या ठिकाणी बघायच्या आहेत. मॅकआयव्हर आणि पेज यांनी समाजाला सामाजिक बंधन असल्याची जाळे म्हटलेले आहे. समाज म्हणजे काय तर जाळे आहे, पण कसे? सामाजिक बंधनांचे जाळे. बघा, 1, 2, 3, 4, 5, 6 असे व्यक्ती आहेत आणि हे व्यक्तींचे आपापसातले संबंधांचे काय आहे? जाळे आहे, असं मॅकआयव्हर आणि पेज म्हणतो. ठीक आहे. त्यानंतर गिडिंग्स हा व्यक्ती आला. गिडिंग्स हा एक सामाजिक विचारवंत आहे. त्यांनी असं म्हटलं होतं की व्यक्तींचा समूह म्हणजे संघटना आहे. समाज म्हणजे व्यक्तींचा एक समूह आणि संघटना आहे, ज्यामध्ये हे जे संबंध आहेत ते औपचारिक आहेत. हे जे संबंध आहेत ते औपचारिक आहेत आणि परस्पर सहकार्यासाठी आहे. म्हणजे ए आणि बी, बी आणि सी, सी आणि ए, हे जे तीन लोक आहेत फॉर एक्झाम्पल, हे लोक एकमेकांच्या औपचारिक संबंधांमध्ये आहेत आणि त्यांचे परस्पर सहकार्य आहे. बघा, या ठिकाणी पुन्हा जर आपण एखाद्या शहरामध्ये किंवा खेड्यामध्ये राहत असू तर प्रत्येक गोष्ट आपण करू शकत नाही. आपल्याला शिकवायसाठी शिक्षक लागतो, आपल्याला आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर आपल्याला अन्न लागतं, आपल्याला पाणी लागतं, आपल्याला औषधोपचार लागतो. या सगळ्या गोष्टी पुरवण्याकरता व्यक्ती असतात आणि ह्या व्यक्ती परस्पर सहकार्याने बनलेल्या असतात.
एकमेकांना सहकार्य त्या गोष्टी त्या व्यक्ती करत असतात. त्यानंतर तिसरी जी व्याख्या आहे ती ओल्सनने दिलेली आहे. तो म्हणतो समाज वास्तव्यात असणारा असा घटक आहे जो मोठा आहे आणि तो स्वयंपूर्ण आहे. मोठा आणि स्वयंपूर्ण असा तो समाज आहे. मोठा आणि स्वयंपूर्ण समाज आहे. म्हणजे फक्त दोन व्यक्तींनी बनलेला किंवा तीन व्यक्तींनी बनलेला नाही आहे, तर असंख्य व्यक्तींनी बनलेला हा जो समूह आहे, या समूहामध्ये हा जो समूह आहे हा स्वयंपूर्ण आहे. प्रत्येक व्यक्ती प्रत्येक दुसऱ्या व्यक्तीची, तिसऱ्या व्यक्तीची जी गरज आहे ती भागवण्याचा प्रयत्न करत असतो. पुन्हा आता चौथा जो विचारवंत आहे तो राईट, त्याचं असं म्हणणं आहे की व्यक्तींचा समूह नाही आहे फक्त, समाज जो आहे तो फक्त व्यक्तींचा समूह नाही तर संबंधांची व्यवस्था आहे, संबंधांची एक व्यवस्था आहे. ठीक आहे. त्यानंतर पाचवा जो व्यक्ती आहे JF Gillen, याचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की समाज आणि समाज कसा असला पाहिजे तर त्या समाजाची त्याचा एक सामायिक हेतू असतो, त्याचं एकत्र एका प्रदेशात राहणं असतं, एक जीवन पद्धती असते आणि त्यांच्या मनामध्ये एकत्वाची भावना असते. त्याला JF Gillen समाज असे संबोधतो. आलं लक्षात? त्यानंतर जो तिसरा टॉपिक आहे आपल्या सिलेबसमध्ये तो आहे समाजाचे प्रकार. आता समाजाचे प्रकार बघताना एक गोष्ट आपल्याला या ठिकाणी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे, ते म्हणजे समाजामध्ये संस्कृती बनते आणि संस्कृतीमुळेच तो समाज ओळखला जातो. आता ज्याप्रमाणे व्यक्ती किंवा मनुष्य प्राणी जसा उत्क्रांत होत गेला, त्याचं इव्होल्युशन होत गेलं, ते इव्होल्युशन मध्ये त्याच्या समाजामध्ये सुद्धा काही टप्पे पडलेले आहेत आणि त्या टप्प्यांच्याच माध्यमातून या ठिकाणी आपल्याला दिसतंय की समाजाचे प्रकार पडलेले आहेत. तर पहिला प्रकार आहे शिकार आणि एकत्रीकरणाचा समाज. आता यामध्ये तुम्ही जर चित्रामध्ये बघितलं तर हे लोक शिकारीला जायचे, शिकार आणायचे, यांनी शिकार आणलेली आहे, यांची वेशभूषा बघा कशी आहे, यांची भाषा कशी असायची. ठीक आहे. तर ह्या सगळ्यांचे शस्त्र बघा कसे होते, यांच्याकडे पाळीव श्वान पण आहे. तर हा झाला शिकार आणि एकत्रीकरणाचा समाज. त्यानंतर मनुष्य प्राणी एकत्रीकरण करत गेला, शिकार करत गेला, पण शिकारीसोबत जसं इथे आपण बघितलं श्वान त्यांनी पाळला, त्यानंतर त्यांनी गाईला पाळणं सुरू केलं, म्हशीला पाळणं सुरू केलं, त्यानंतर मेंढ्या पाळणं सुरू केलं. ठीक आहे. आता हे जे पालन होतं त्याला पशुपालक समाज म्हटल्या जातं. ठीक आहे. आज सुद्धा, आज वर्तमानात सुद्धा जो समाज पशुपालनाचा व्यवसाय करतात त्यांच्या समाजाला सुद्धा पशुपालक समाज आपण म्हणू शकतो. ठीक आहे. त्यानंतर बागायती समाजाला, आता बघा इथे आपण पशुपालन केलं, पशुपालनासोबत आपण बागायती शेती करायला लागलो. बागायती शेती म्हणजे आपण मोठ्या प्रमाणात शेती करणं आपलं तेव्हा सुरू झालेलं नव्हतं. त्यावेळेस आपण आपल्यापुरतं, आपल्या खेड्यापुरतं किंवा आपल्या शहरापुरतं हे लोक काय करायचे, पिकं पिकवायचे आणि तेवढंच त्या ठिकाणी उत्पन्न घेतलं जायचं. चौथा प्रकार जो आहे तो कृषी समाज आहे. कृषी समाजामध्ये जे बैल होते त्या बैलांना जुंपून ज्या प्रकारे आपण आज शेती करतोय त्याच प्रकारे शेती केली जायची. पाण्याच्या नदीकाठी ही जी शेती आहे ही केल्या जायची. ठीक आहे, त्याच ठिकाणी आपल्याला दिसतात. याचं खूप मोठं एकदम उत्कृष्ट उदाहरण म्हणजे इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन, सिंधू संस्कृती. सिंधू संस्कृती ही सिंधू नदीच्या किनाऱ्यावर आपल्याला दिसते आणि लोथल सारखं किंवा कालीबंगल सारखे जे शहर आहेत किंवा ज्याला आपण हडप्पा सारखं शहर जे आहे त्या ठिकाणी आपल्याला काय दिसते, मोठ्या प्रमाणात शेती झालेली दिसते. त्या त्या समाजांना आपण कृषी समाज म्हणू शकतो. त्यानंतर पाचवा समाज जो आहे तो एकदम बघा, एकदम औद्योगिक समाज नाही म्हटला. त्यानंतर मधामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण झाला, वैज्ञानिक शोध लागले आणि वैज्ञानिक शोध लागल्यामुळे मोठमोठ्या मशीन्स चा शोध लागायला लागला. या ठिकाणी वाफेवरचं इंजिन आपल्याला आलेलं दिसते. त्या वाफेच्या इंजिनावर गाड्या चालायला लागल्या. त्याच वाफेच्या इंजिनावर आपण एका ठिकाणी म्हणतो की रेल्वेचा शोध लागला, रेल्वे सुरू झाल्या. त्याच वाफेच्या इंजिनावर आपण बघितलं की जहाजांचा प्रवास सुरू झाला आणि त्यामुळं जो वेळ या ठिकाणी लागायचा तो कमी झाला. औद्योगिकरण झालं, कपडे तयार झाले. त्यानंतर खूप सोयी सुविधांच्या गोष्टी त्या समाजामध्ये यायला लागल्या. त्याला औद्योगिक समाज असं म्हणायला हरकत नाही. त्यानंतर सहावा जो प्रकार आहे तो औद्योगिकरणोत्तर समाज आहे. आता औद्योगिकरणोत्तर समाजामध्ये काय झालं तर वैज्ञानिक दृष्टिकोन तर होताच, वैज्ञानिक शोध पण लागले, पण या शोधांबरोबरच काय व्हायला लागलं, या शोधांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये शोध लागायला लागले, उच्च स्तराचे शोध लागायला लागले. इलेक्ट्रिसिटीचा शोध लागलाच होता, त्या इलेक्ट्रिसिटीवर चालणारे आपण रेल्वे इंजिन सुरू केले. आज आपण बघतो की EV electric vehicle आपल्या आजूबाजूला आलेले आपल्याला दिसतात, जे आतापर्यंत पेट्रोलवर चालत होते, ज्या गाड्या आजपर्यंत डिझेलवर चालत होत्या त्या सगळ्या गाड्या आज इलेक्ट्रिक बॅटरीजवर चालायला लागलेल्या आहेत. असंच इव्होल्युशन होत जातं. त्याच प्रकारे जर आपण मोबाईल बघितला तर पहिले 2G होतं, मग 3G आलं, आता मग 4G आलं, आता 5G आलं, आता काही दिवसांनी 6G येणार आहे. तर ह्या सगळे जनरेशन्स आहेत आणि याच्यामुळे काय झाली, डेटाची स्पीड वाढली, तुम्ही एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी लवकर संपर्क साधू शकत.
शकत आहात. त्यानंतर जे जे जग आहे ते छोटं झाल्यासारखं या ठिकाणी आपल्याला दिसतंय. मोठमोठे शोध लागले, मोठमोठ्या बिल्डिंग्स होत आहेत, मेट्रोचा शोध लागला, ठीक आहे, मेट्रोपॉलिटन सिटीज तयार व्हायला लागल्या, सिव्हिलायझेशन मोठ्या प्रमाणात झालेलं आपल्याला दिसतंय. आणि या गोष्टीला आपण औद्योगिकरणोत्तर समाज किंवा आधुनिक समाज या ठिकाणी म्हणायला हरकत नाही. या व्हिडिओमध्ये आपण समाजाचा अर्थ बघितला, समाजाच्या व्याख्या आपण या ठिकाणी दिल्या, त्यानंतर समाजाचे काही प्रकार या ठिकाणी तुम्हाला समजून सांगण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केला. तुम्हाला जर छोटासा व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असे व्हिडिओ मी टाकत राहणार आहे आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून माझे हे सगळे व्हिडिओज राहणार आहेत. त्याच्यामुळे यामध्ये जर तुम्हाला काही वाटत असेल, तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद, खूप खूप thank you. Thank you.